मैत्री ही खूप भारी गोष्ट आहे. कुठेही, कधीही, कुणाशीही आणि कशीही होऊ शकते अशी. आज आपण पाहणार आहोत अशाच एका मैत्रीची गोष्ट जी पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि दुःखही होईल.
वाघ आणि बकरीचा दोस्ताना. या अजब मैत्रीला लागली माणसाची दृष्ट. आमूर आणि तिमूरची मैत्री तुटणार? या दोघांनाही आता हेच गाणं म्हणावंसं वाटत असेल. पण यातला नकार कदाचित त्यांना ठामपणे व्यक्त करता यायचा नाही, कारण तुमच्या आमच्यासारखं माणूस असण्याचं भाग्य त्यांच्याकडे नाहीये. म्हणूनच या दोन जीवलगांची आता ताटातूट होणार आहे. आमूर वाघाची आणि तिमूर बकरीची जगप्रसिद्ध जोडी तुटणार आहे, कारण आमूरला दुसऱ्या प्राणी संग्रहालयात शिफ्ट करण्याचा आदेश देण्यात आलाय. या बातमीनं जगभरातल्या अनेकांना अस्वस्थ केलंय. या वाघ बकरीची ताटातूट थांबवता यावी म्हणून प्राणीप्रेमींनी सह्यांची मोहीम राबवली आहे. आमूर तिमूरच्या 10,000 चाहत्यांनी यात सहभाग नोंदवलाय. आता तुम्ही म्हणाल की वाघ बकरीचे कसले आलेत चाहते, तर या जोडीची लोकप्रियता अफाट आहे. 2015 पासून म्हणजेच गेली 5 वर्ष या दोघांची मैत्री आहे. या मैत्रीची कहाणीही मोठी रंजक आहे. वाघाचं खाद्य म्हणून या जिवंत बकरीला त्याच्याकडे पाठवण्यात आलं. वाघानं तिच्यावर हल्ला करण्याऐवजी बकरीनंच त्याच्यावर हल्ला केला. वाघाला बहुधा बकरीची ही जिगर आवडली आणि दोघांमध्ये मैत्री झाली, अगदी घनिष्ठ मैत्री. रशियातल्या प्रिमोस्की सफारी पार्कमधल्या या अजब मैत्रीनं अवघ्या जगासाठी कुतूहल निर्माण केलंय. आता ती मैत्री जेव्हा तुटण्याच्या मार्गावर उभी आहे तेव्हा अवघं जग म्हणतंय. Bureau report, Saam TV.